आणि भीमा कोरेगाव मध्ये ज्या योद्ध्यांनी तिकडच्या पेशवाईला मातीत काढलं त्या योद्ध्यांना एक मानवंदना देणं आणि परत हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला लोकांपर्यंत पोहोचवणं आणि भीमा कोरेगावमध्ये ज्या योद्ध्यांनी तिकडच्या पेशवाईला मातीत काढलं त्या योद्ध्यांना एक मानवंदना देणं मान दे आणि परत हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचव संदेश एवढाच देईल सगळ्या भीम सैनिकांना आणि या चळवळीतल्या तमाम कार्यकर्त्यांना आणि बाबासाहेब तसेच शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा मानणाऱ्या तमाम लोकांना एवढाच एक संदेश आता आपण बघितलं की परभणीची घटना झाली बीड मध्ये असंच मंदारा मराठी हा वाद भेटलाय आणि आता जातीमध्ये भांडणे लावायची आर एस एस ची षडयंत्र उभं केलं तेव्हा आपण जर बघितलं तेव्हा जर आपण बघितलं गोष्ट प्रामुख्याने दिसते की दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा ही चळवळ एकत्र झाली त्याच्यानंतर पाच वर्ष कोणाची हिंमत नव्हती झाली हातलं जेव्हा या चोवीसच्या दिवस लोकांना कळलं की समाज विस्कळीत झालाय त्याच्या दोन आठवड्यानंतर लगेच परबळीची घटना झाली तर मी समाजाला आणि तमाम आंबेडकर वाल्यांना एवढंच संदेश की जोपर्यंत आपण एकत्र आहोत जोपर्यंत आपण एकमेकी आपली चांगलं जातो कोणी आपल्यावरती हल्ला नाही करू शकत कोणी आपल्याला त्रास नाही देऊ शकत इतिहास आपण परवानगी करतो दरवर्षीचा आपण बघितलंय सहा डिसेंबरला हेच घटना सैन्यभूमीला होते की मोठा बीएमसीचा निधी उपलब्ध होतो तर ते अधिकारी काउंटर भीमा कोरेगावला आपण बघितलं असेल तर समाज कल्याण खातं किंवा बार्टी मधनं हा दर निधी उभा केला सगळ्यात पहिले बार्टीचा निधी हा विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षणासाठी पाहिजे तो अजून कुठे फिरवला नाही पाहिजे महाराष्ट्र सरकारकडे पुरेसा निधी आहे भीमा कोरेगावसाठी जी काय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तिकडे पेयचे पाण्याची सोय पोर्टेबल टॉयलेट मेडिकल कॅम्प्स छोटे अँब्युलन्सेस हे सगळ्या सोयी जेव्हाच्या संख्येने लोक येतात तेव्हा एवढं उपलब्ध करून देणं हे बेसिक काम इकडच्या सरकारचं पण आपण बघितलं असेल तर आंबेडकरवादी प्रतिकांना पुढे मागे घ्या सगळ्याच्या सोयी सुविधा आहेत तुम्ही बघता आता त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात बिलकुल नाही माझ्या घ्या आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत आणि आमच्या शहरा शहराच्या कमिटीने निवेदन सुद्धा दिलेत आणि पुढच्या वर्षीपासून आम्ही इकडच्या अधिकाऱ्यांवरच्या डोक्यावरती बसून आमची स्वतःची तपास समिती लावली सरकार भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि महा रेजिमेंटच्या सैनिकांना सुद्धा क्रांतिकारी जय आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा मित्रांनो आपल्याला माहिती दरवर्षी आपण आपले सगळे दिवस कण करून साजरा करतो भीमा कोरेगाव शौर्य दिन असू दे संविधान दिन असू दे ब्रह्मचक्र प्रवर्तन दिन असू दे किंवा बाबासाहेबांची जयंती असू दे आपण दरवर्षी दनपूर साजरा करतो आणि लाखोच्या संख्येत उपस्थित राहतो पण आता आपल्याला याच पेक्षा जास्त ताकदीने पुढे एकत्र यायची एक गरज आहे आपल्याला सहा डिसेंबर असेल चौदा एप्रिल असेल ब्रह्मचक्र प्रवर्तन दिन असेल बौद्ध जयंती असेल त्याच पद्धतीने दिवाबर शौर्य सोय दिन असेल आपल्या सर्वांना तापतीने रस्त्यावरती उतरून आपल्या आपल्या सण साजरे करायची गरज आहे कारण ही लोक आपल्या दारापर्यंत पोहोचले आपल्या सर्वांना आटोत एक जानेवारी दोन हजार अठरा एक जानेवारी दोन हजार अठरा याच ठिकाणी या मनुमती हारनखोरांनी आपल्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला होता दोन हजार अठरा नंतर आपण महाराष्ट्र ना बंद केलं आता समाज तापतीने ता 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 रस्त्यावरती उतरला आणि या मधुबाजाला तोंड दाखवायला जागाने सोडली अशी परिस्थिती आपण उभी केली होती काय विचारलो तुम्ही एक समजून घ्या दोन हजार चोवीस ची निवडणूक झाली दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना दाखवून दिलं की आपण विस्तारित चालू आपण विभाग गेलो आपण काँग्रेसचा विजय विकास झाला बसलोय आणि काय झालं विधानसभेचा निकाल येऊन दोन आठवडे नक्की झाले परवणीची घटना झाली माहिती आपल्या सर्वांना परवणीची घटना बाबासाहेबांच्या पुटा जवळपास संविधानाची प्रत पोडली म्हणून दीड योद्ध्यांनी आंदोलन केलं तरी गे बॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं महिलांच्या घरात कुसून त्यांना मारण्यात आलं पोलीस महिलांच्या अंगावरती उभी राहून त्यांना मारताय आणि एक दीन सैनिक एक सच्चा वीम योद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांनी आपला जीव सुद्धा गमावला आपण एक समजून घ्या की आपल्याला बाजूनी चुकीची माहिती देणार आहे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशींचा जीव हा मध्ये गेला होता पोलीस कस्टडीमध्ये नाही फोटावर काय ते सोमनाथ सूर्यवंशींचा जीव हा पोलिसांच्या महाराणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये गेला होता त्याचबरोबर राहुल गांधी काँग्रेसचे येतात आणि म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी दलित होते मित्रांनो समजून घ्या ते म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी दलित होते आपण समजून घ्या ते दलिच्या शब्दाचा वापर करतात त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे आंबेडकर कार्यकर्ते होते त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकर योद्धा होते त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी वंशी दोन आघाडीचे कार्यकर्ते होते त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी मित्रांनो हे दलित दलित म्हणतात पण आपण एक सच्चाई समजून घ्या की कि सोमनाथ सूर्यवंशी हे सच्चे आंबेडकरवादी सैनिक असले तरी ते वडा समाजाचे होते त्यांचा जन्म झटक्या विमुप्त समाजामध्ये झाला होता आणि तरी त्यांनी बाबासाहेबांचा संविधान आणि बाबासाहेबांचे विचार मान्य करून रस्त्यावरती आले आणि लढले आणि आज आपल्या सर्वांना ठीक ठिकाणी परवणीची घटना थांबवायची असेल ठीक सोमनाथ सुरेवांची जर आपले शहीद गमवायला थांबवायचं था असेल तर आपल्या सर्वांना ताकदी येऊन लढायला लागणार आहे चांगलं आपण लढणार आहात की नाही आपण थांबणार आहात थांबायचे आता सगळ्यांनी हात नर करून चांगला आला नाही मध्ये कोण आहे दिवा विजय स्तंभाच्या ताली उभारून इथे इतिहास आहे जिकडे आपल्या पाचशे शूरवीरांनी कितीतरी लाखो पेस्ट एकाच्या मातीत काढले होते हा इतिहास आहे आपल्या या विजय स्तंभाच्या खाली जाऊन आपण सगळ्या शपथ घेऊ की या देशातला जोपर्यंत मधुवाद संपत नाही तोपर्यंत एकाचा प्रत्येक आंबेडकर आधी लढणार म्हणजे लढणार आणि ज्या पद्धतीने महा अरेंजमेंट पाचशे सूरवीर सैनिक आली इकडची पेशवाई बाकी झाली होती त्याच पद्धतीने इकडचा प्रत्येक आंबेडकरराजी जोपर्यंत इकडचा मनुराज आणि इकडची पेशवाई जमीन नाही घालत तोपर्यंत आपण थांबणार नाही म्हणजे नाही म्हणजे जग रहीम जय संविधान जय जय एक मिनिट मी तुला नाही आहे एवढंच म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आपण सर्व लांब आपण सर्वांना विनंती करतो की आहरामाचा मारून घरी जावा आणि आपण सर्व निकाली घ्या एवढं म्हणून मी थांबतो परत एकदा आपल्या सर्वांना मागा मानाचा सन्मानाचा प्रेमाचा क्रांती करू जय जय